दीपस्तंभ जीवनगौरव कृतज्ञता पुरस्कार दोन हजार चोवीस पुरस्काराचे मानकरी माननीय डॉक्टर विकास आमटे. लगतच्या गावांनी, जवळच्या नातलगांनी नाकारलेल्या आणि हातापायाची बोटे गळालेल्या आप्तांना आनंदवनाने आश्रय दिला. जगाने खुजे ठरवलेल्या या शोकसंतप्त जीवांना जगण्याची उंची देणारा माणूस होता बाबा आमटे. श्रम ही श्रीराम हे हे ब्रीदवाक्य देणारे बाबा गेले आणि आनंदवनाचे काय याविषयी अनेकांच्या मनात कुतूहल निर्माण झाले. मी बाबांच्या स्वप्नांचा ठेकेदार आहे अशी स्वतःची ओळख सांगणाऱ्या डॉक्टर विकास आमटेंनी आनंदवनाचे काम तर पुढे रेटलेच, पण त्या भूमीतील श्रमसिद्धांताचा परीघ यवतमाळ जिल्ह्यातील झारी झामणीपर्यंत नेऊन ठेवला. कुष्ठरुग्णांपासून सुरू झालेल्या चळवळीसाठी राबणारे हात आता आत्महत्याग्रस्त भागात दिलासा देण्यासाठी झटत आहेत. कुष्ठरुग्णांनी फुलवलेल्या आनंदवनातील बागेत आज प्रेमकुंजनासाठी अनेक जीव येतात. हा विकास भाऊंच्या श्रमसाफल्याचा क्षण असतो. कधी काळी ज्यांच्या नशिबी असहाय्य दुःखे आली त्यांनीच फुलवलेले गुलाब आज बाजारात विक्रीला जातात. यामागे डॉक्टर विकास आमटेंची दृष्टी आहे. प्लास्टिकचा पुनर्वापर कसा करावा याचे शास्त्रशुद्ध विवेचन ऐकायचे असेल तर विकास आमटेंच्या सोबत आनंदवनाची सैर केली पाहिजे. निकामी झालेल्या टायरचा उपयोग करून त्या बंधाऱ्याद्वारे पाणी अडविता येते हे त्यांनीच समप्रमाण सिद्ध करून दाखवले आहे. एक ज्येष्ठ जलतज्ज्ञ म्हणून त्यांचा मोठा अभ्यास आहे. अनेक सरकारी, बिनसरकारी सर्वोच्च समित्यांवर ते काम करतात. डॉक्टर विकास आमटे महारोगी सेवा समिती वरोरा या स्वयंसेवी संस्थेचे सचिव म्हणून एकवीस वर्षांपासून ते कार्यरत आहेत. संस्थेच्या संपूर्ण परिचालनाची जबाबदारी त्यांच्यावर आहे. शिवाय ते संस्थेच्या वैद्यकीय अधीक्षक पदाची जबाबदारी सुद्धा पन्नास वर्षांपासून सांभाळत आहेत. महाराष्ट्र शासनाच्या Yashwantrao Chavan academy of development administration Yashada या संस्थेचे कार्यकारिणी सदस्य ते सध्या आहेत. महाराष्ट्र शासनाच्या आदिवासी विकास योजनेच्या समितीचे अध्यक्षपद एकोणीसशे शहाण्णव ते सत्त्याण्णवमध्ये त्यांनी भूषवलं आहे. सामाजिक कार्यातील उल्लेखनीय योगदानाबद्दल संयुक्त राष्ट्रसंघाच्या राईट लाईव्हूड अवॉर्ड स्वीडन पुरस्कार, यंग मेन्स गांधी असोसिएशन यांचा मानव सेवा पुरस्कार, महारोगी सेवा मंडळ तपोवन कुष्ठमित्र पुरस्कार यासह अनेक पुरस्कारांनी त्यांच्या कार्याचा विविध पातळ्यांवर गौरव करण्यात आला आहे.
आदरणीय डॉक्टर विकास आमटे, आपले सामाजिक क्षेत्रातील उत्तुंग कार्य आम्हा सदैव प्रेरणा देत राहील.